Download the Zee five app now.
Marathi मालिका विश्वात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. झी मराठीवर पारू ही नवी मालिका आता आपल्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेत्री Sharayu Sonawane पारूच्या तर अभिनेता prasad jawade आदित्य किर्लोस्कर या मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. तर आता पारू आणि अहिल्यादेवी यांची पहिली भेट होणार आहे. पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
अय मावशे, वय बाजूला. हे असं हात मोजे घालून कधी कणिक मळतं का कोणी? हे असं मोकळ्या हातानं करायचं असतंय.
दिशा, आधी अहिल्यादेवी.
बाईसाहेबांचं ताट झालंय का तयार?
अरे देवा, आमटीत मीठच नाही. थांबा थांबा. आता खाऊन बघा.
पारूचा हा निरागसपणा तर अहिल्यादेवींची शिस्त आणि राग या सगळ्यात आदित्य कसा स्वतःला सावरणार हे आता मालिका सुरू झाल्यावरच आपल्याला कळेल. आदित्य आणि पारूची प्रेम कहाणी कशी सुरू होणार यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. मालिकेत परी तेलंग, प्राजक्ता वाड्डे, विजय पटवर्धन हे कलाकार मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. अहिल्यादेवींच्या बंगल्यात पारू घरकामासाठी येते. त्याचवेळी तिची आणि आदित्यची भेट होते. पण या निरागस पारूचं वागणं अहिल्यादेवींना मात्र पटत नाहीये. पण आदित्यला मात्र तिच्याबद्दल काळजी वाटतेय. या सगळ्यात मालिका आता काय रंजक वळणं घेणार हे मालिका भेटीला आल्यानंतरच आपल्याला कळेल. तुम्ही पारू ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.